तेने ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल. श्रद्धा म्हणितलयासाठी पाते जो नये किरीटी, काय द्विज अंत्यज घृष्टी अंत्यजची नोहे. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायाच्या 51व्या ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे श्रद्धा. श्रद्धा म्हणितलयासाठी पाते जो नये किरीटी. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, श्रद्धा म्हटल्याबरोबर ती श्रद्धा कशी असते, श्रद्धा म्हणजे काय, याबद्दल परीक्षा करायची नाही. श्रद्धा कशी असते, श्रद्धा म्हणजे काय आहे, तर त्या श्रद्धेबद्दल खरं तर विचार करणं गरजेचं आहे. त्याचे विचार न करता केवळ त्या श्रद्धेवर विश्वास ठेवू नये, कारण श्रद्धा जी आहे ती रजतमाच्या संबंधाने वाईट असते. म्हणून विचार का करायचा श्रद्धेचा, तर ती रजतमाच्या दृष्टीनं रजोगुणी श्रद्धा असेल किंवा तमोगुणी श्रद्धा असेल तर ती श्रद्धा वाईट असते, ती श्रद्धा काही चांगली नसते. आणि म्हणून समजा जरी ब्राह्मण असेल, काय म्हटलं की काय द्विज अंत्यज घृष्टी अंत्यजची नोहे, इथं द्विज शब्द वापरलेला आहे. ब्राह्मण जरी असला तरी सुद्धा तो अंत्यजाच्या सतत आणि बुद्धिपूर्वक केलेल्या स्पर्शाने कालांतराने तो अंत्यज होत नाही का?
होतो. स्पर्शाने होत नाही का? त्याला दृष्टांत दिला एक, होतो की नाही, कसा होतो त्याला दृष्टांत दिला. गंगोदक जरी झाले, का बरं अंत्यजाच्या स्पर्शाने ब्राह्मण अंत्यज होत नाही का? होतो. कसा होतो त्याला दृष्टांत दिला. गंगोदक जरी झाले तरी ते मद्य भांडा आले, ते घेवोय काही केले विचारिता. आपण यात्रेला गेलो म्हणजे बाटल्या घेऊन बसतात लोक, कशाच्या असतात कोणास ठाऊक. समजा ती दारूची बाटली आहे, आहे पाणी गंगेचं, पण ते दारूच्या बाटलीमुळे ते अशुद्ध होत नाही का? होतं. मद्याची जर बाटली असेल तरी मद्य भांडा आले, ते घेवोय काही केले विचारिता. मग त्या दारूच्या बाटलीमध्ये आणलेली गंगा ती घ्यावी का? घेऊ नये. जरी गंगा असेल तरी ती अपवित्र झालेली आहे. चंदन होय शीतळू परी अग्निशी पावे मिळू. विकाराने मनुष्य तसा बनल्या जातो. एक ब्राह्मण गंगेचं स्नान करून येत होता, सोहळ्यामध्ये पाणी वगैरे, आणि एक हरिजनाचा मनुष्य हातात काठी आहे, पायात जोडा आहे, घोंगडी पांघरलेला आहे, तो चालला. चालल्यानंतर त्या घोंगडीचा फटकारा त्या माणसाला लागला. आता ते सोहळ्यामध्ये चालला होता पाणी घेऊन, त्यांनी मारली थोबाडीत त्याच्या, कुणाच्या? त्या हरिजनाच्या. थोबाडीत मारल्यावर तो पुन्हा गेला ना गंगेत बुडायला, हा बी गेला, हा पण गेला. मग ह्या काठी बुडवली, घोंगडी बुडवली, हाय बुडला, जोड्या सुद्धा. तो ब्राह्मण पाहतच राहिला, हा काय प्रकार आहे? मला याचा विटाळ झाला आणि हा का बुडाला? त्याने विचारलं त्याला, काय रे म्हणले, तू का सगळेच बुडवलंस तू तर? तो म्हणला, आजी शिवला मांग, माझे विटाळले अंग, माझे विटाळले अंग. तुमच्यामध्ये असणारा जो क्रोधरूपी मांग, त्याचा मला स्पर्श झाल्यामुळे मला विटाळ झाला तुमचा. कुणाचा? कोणाला? ते हरिजन माणसाला. आजी अभंग महाराजांचा, आजी शिवला मांग माझी विटाळले अंग. मांग कुणाला म्हणतात? क्रोधाला मांग म्हटलेलं आहे. मग तुम्हाला जर क्रोध निर्माण झाला तर पाप निर्माण होतं, द्वेष निर्माण होतो, पाप. म्हणून ही जी काही विकृती आहे या विकृतीनं सुद्धा मनुष्य दूषित होतात, अपवित्र बनल्या जातात. चंदन, दुसरं उदाहरण बघा, चंदन होय शीतळू परी अग्निशी पावे मेळू, तै हाती धरला जाळू न शके काही. चंदन एक अशी वस्तू आहे, लक्षात ठेवा, थंड. मैलागिरी पर्वतावर जे चंदन आहे, मैलागिरी नावाचा एक पर्वत आहे आणि त्याच्यावरती त्या चंदनाला नाव सुद्धा मैलागिरीच आहे. एवढी मोठी उकळत्या तेलाची कढई असेल आणि त्या चंदनाचा एक थेंब जर त्या कढईत पडला तर ती बर्फ होते. इतका बर्फ चंदन कसा आहे, म्हणून तिथं तो चंदन घेता येत नाही. मोठमोठे सर्प त्याला वेटळ्या घालून बसतात त्या चंदनाच्या झाडाला, का तो थंड आहे म्हणून. मग विचार करा, एवढा थंड असणारा चंदन तो जर अग्नीत टाकला तर चटका देणार नाही का? देणार. त्याच्यामध्ये अग्नीचे दोष प्राप्त होणार, जळणार तो आणि चटका. का किडाची अटती पुटी पडिले सोळे किरीटी, घेतले चोखासाठी नागविना. भगवान सांगतात अर्जुना, तांबे पितळ वगैरे हे जे धातू आहे, हीन धातू म्हणतात त्याला, हे हीन धातू आटवीत असलेल्या मुशीमध्ये, ज्या मुशीमध्ये धातू आटवल्या जातात तांबे पितळ वगैरे, त्या मुशीमध्ये 16 रुपये माऊलीच्या काळामध्ये 15.5, 15 आणि 16 असं तोळ्याचे भाव होते सोन्याचे. 16 रुपये तोळाचं सोनं 100 नंबरी. असं सोनं जर त्या मुशीत पडलं, कोणत्या तांबे पितळ ज्या मुशीमध्ये त्याचा रस करतात त्या मुशीत जर सोनं टाकलं तर ते अशुद्ध होत नाही का? होतं, कारण मुसच अशुद्ध आहे. काय घेतले चोखासाठी नागविना, पण ते शुद्ध सोनं आहे अशा विश्वासाने 16 रुपयाच्या भावात विकत घेतलं तर ती फसवणूक आहे का काय? फसवणूक आहे, कारण ते हिणकत झालं त्या मुशीमुळं. आणि त्याच भावात जर ते सोनं घेतलं तर मग ती फसवणूक आहे. तैसे श्रद्धेचे दळवाडे, या दोन तीन उदाहरणाप्रमाणे तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगी किर चोखडे. किती वाजता घ्यायचे मला सांगा बरं का. परिप्राणियांचा पडे विभागी जै. तैसे श्रद्धेचे आणि दळवाडे अंगी किर चोखडे परिप्राणियांचा पडे विभागी जै. त्याप्रमाणे श्रद्धेचे स्वरूप स्वभावतः खरोखर शुद्ध आहे, श्रद्धा ही शुद्ध आहे, पण प्राण्यांच्या भेदामध्ये जेव्हा ती पडते तेव्हा ती अशुद्ध होते. श्रद्धा कुठे ठेवावी याला फार महत्व आहे. कुठेही ठेवली तर ती अशुद्ध होते श्रद्धा. ती श्रद्धा दोन ठिकाणी ठेवली पाहिजे, एक संत आणि एक भगवंत. या दोन ठिकाणी ठेवलेली श्रद्धा ही शुद्ध होते. बाकी कुठेही श्रद्धा ठेवा ती अशुद्ध होते. तै प्राणिये तव स्वभावे अनादि माया प्रभावी त्रिगुणाचे आघवे वळिले आहात. आता विचार जर केला तर श्रद्धेमध्ये अशुद्धता कशी असते, श्रद्धेमध्ये भेद कसा निर्माण होतो, याचं कारण आहे सर्व प्राणी वर्तमान जन्माला आणि कर्माला आरंभक अशा पूर्वजन्मातील शुभाशुभ कर्माच्या संस्कारावरून स्वभावाने अनादि मायेच्या सामर्थ्याने आणि सत्व, रज, तम या तीन गुणांनी श्रद्धा ही तीन प्रकारची होती. श्रद्धा एकच आहे, पण गुणभेदाने ती तीन प्रकारची होती. ती श्रद्धा पांडुरंगावर ठेवली तर ती सात्विक श्रद्धा आहे, आणि पेढावर ठेवली तर ती तामसी श्रद्धा आहे. ती कशी आहे? तामसी श्रद्धा आहे. एखाद्या व्यापाऱ्यावर ठेवली तर ती राजसी श्रद्धा आहे. श्रद्धा एकच असेल, पण ती पवित्र अपवित्र कशी होते, शुद्ध अशुद्ध कशी होते? संत, सद्गुरू आणि भगवंत यांच्यावरची श्रद्धा शुद्ध आहे. बाकीचे कुठेही ठेव, ती श्रद्धा अपवित्र आहे आणि अशुद्ध आहे. तेथ हे दोन गुण खाचती, मग एक धरी उन्नती, तै तैसियाची होती वृत्ती जीवांची या. तेथही दोन गुण खाचती, तर त्या दोन गुण जे आहेत, रजगुण आणि तमोगुण, हे अपवित्र आहेत, हे अशुद्ध आहेत. मग त्यामध्ये उन्नती जर कुठल्या श्रद्धेनं होत असेल तर ती फक्त सात्विक श्रद्धेनं होत. जीवाचं कल्याण रजोगुणी श्रद्धेनं होत नाही, तमोगुणी श्रद्धेनं होत नाही, सात्विक श्रद्धेनं. आणि तीही श्रद्धा जर सद्गुरू, संत आणि भगवंत यांच्यावर ठेवली तर कल्याण. तैशिया ही होती वृत्ती जीवांची या. मग तुम्ही जशी श्रद्धा असेल त्याप्रमाणे मनुष्याची वृत्ती बनल्या जाते. सात्विक श्रद्धा असेल सात्विक वृत्ती, राजश्रद्धा असेल राजसी वृत्ती, तामस श्रद्धा असेल तामसी वृत्ती, किंवा सात्विक वृत्ती असेल तर सात्विक श्रद्धा, राजस वृत्ती असेल तर राजस श्रद्धा, आणि तामस वृत्ती असेल तर तामस श्रद्धा. असे या श्रद्धेचे प्रकार आहेत. वृत्ती ऐसे मन धरिती, मग सात्विक श्रद्धा, सात्विक वृत्ती, आणि जशी वृत्ती असेल तसं मन तयार होईल.
वृत्तीप्रमाणे सात्विक वृत्ती असेल मनही सात्विक बनल्या जात, राजसी वृत्ती असेल तर मन सुद्धा राजसी बनल्या जात, तामसी वृत्ती असेल तर मनही श्रद्धा असेल तर मनही तामसी बनल्या जात. वृत्ती ऐसे मन धरिती आणि मनाऐशी क्रिया करते. वृत्तीप्रमाणे मन होतं आणि मनाप्रमाणे क्रिया करत राहतात. जशी वृत्ती असेल सात्विक वृत्ती सात्विक क्रिया, राजसी वृत्ती राजसी क्रिया, तामसी वृत्ती वाईट क्रिया. बीज मोडे देह हो झाड होय, अर्थात आणि क्रिया आणि क्रियेप्रमाणे वर्तमान देहाने त्या क्रियेप्रमाणे वर्तमान देहामध्ये जशी क्रिया असेल आणि तो देह पडला तर तसा त्याला सुख दुःख प्राप्त होतो. सात्विक असेल तर दुःख सुख प्राप्त होईल आणि राजसी तामसी असेल तर दुःख प्राप्त होईल. बीज मोडे झाड होय, हा वृक्ष बीजन्याय म्हणतात त्याला. बीज मोडे झाड होय, झाड मोडे बीज सामाय. बीज मोडलं झाड तयार होतं, झाड मोडलं तर बीजात ते समाविष्ट होत. ऐसे निकल्प कोडे जाय परी जाती न नसे. मग अशा प्रकारे कोट्यावधी जरी कल्प गेले तरी मनुष्य जो आहे तो त्रिगुणात्मक जे प्राणी आहे त्या प्राण्यांना सोडून जात नाही. लक्षात, त्या वृत्तीप्रमाणे त्याला त्या त्या प्राण्याचा जन्म प्राप्त होतो. सात्विक वृत्ती असेल तर मनुष्य जन्म मिळतो काय? नाही मिळत. सात्विक वृत्ती आहे मग मनुष्याचा जन्म मिळाला पाहिजे. मग सात्विक जरी वृत्ती असेल पण त्याची जर श्रद्धा भगवन नामावर नसेल, ज्ञानावर नसेल, भगवंतावर नसेल, संत सद्गुरूवर नसेल, तरी त्या सात्विक श्रद्धा ही त्याला वेगळा जन्म देते. त्याला पुन्हा मनुष्य जन्म मिळेलच.
नाही. तेव्हा जन्म मिळेल जर तो भक्तीमध्ये सात्विक श्रद्धेनं किंवा सात्विकतेनं जर तो भक्तीमध्ये रममाण झाला आणि भक्तीमध्ये जर तो गेला तर त्याला नक्कीच मनुष्य देह वैष्णव कुळामध्ये, चांगल्या कुळामध्ये त्याला पुन्हा जन्म प्राप्त होईल आणि पुढच्या जन्मामध्ये पुन्हा तो भक्तीच करील. तिया परी ये अपारे होता जाता जन्मांतरे, परित्रिगुणत्व न व्यभिचारे प्राणियांचे. याप्रमाणे असे अगणित जन्म प्राप्त होतो. किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा. किती जन्म घेतले आणि किती वेळा, किती वेळा जन्मायावे, किती व्हावे फजीत, म्हणून या जीव भ्याला शरण गेला विठोसी. किती वेळा जन्मा यावे. नाही, जन्माला यायचं म्हणजे काय, विमानातून यायचं काय? म्हणून जन्माला यायचं म्हणजे फार दुःख आहे, लक्षात ठेवा. किती व्हावे फजित, जन्माला येणं म्हणजे महान दुःख आहे, महान फजिती आहे, लक्षात ठेवा. म्हणून म्हटलं या ठिकाणी की असे अगणित जन्म होत जरी जात असले, होतात जातात, होतात जातात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंदम. तरी पण प्राण्याने त्रिगुणत्व प्राण्याला सोडून जात. जरी त्याला अशा प्रकारे जन्मांतर झाले तरी ज्या गुणाने तो जन्म घेतो ते गुण त्याला सोडत नाही. ज्या गुणाने तो जन्माला प्राप्त झाला ते गुण त्याला सोडत नाही येत, लक्षात ठेवा. म्हणून प्राणियांच्या पैकी पडली श्रद्धा अवलोकी, ते होय गुणासारिखी तेही या. आणि म्हणून भगवान अर्जुनाला सांगतात की अर्जुना, सात्विक राजस तामस या तीन श्रद्धा आहेत आणि या तीन श्रद्धेप्रमाणे तीन प्रकारचे प्राणी निर्माण होतात आणि ज्या प्राण्यामध्ये जी श्रद्धा पडलेली असते त्या प्राण्याला त्या प्राण्यातील त्याच्या गुणासारखी ती श्रद्धा होते. सत्वगुणी सात्विक श्रद्धा, रजोगुणी राजसी श्रद्धा, तमोगुणी तामसी श्रद्धा.
याचं सूक्ष्म दृष्टीनं विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. विपाये वाढे सत्व शुद्ध, तेव्हा ज्ञानाशी करी साध, परी एका दोघे ओखद एर आहाती. भगवान सांगतात, अर्जुना, कदाचित निष्काम कर्म उपासनेनं, कारण केव्हाही कर्म सकाम भावनेने, मा फलेषु कदाचित, कर्माच्या फलाची इच्छा करायची नाही. फलाची इच्छा न करता कर्म जर केलं तर ते कर्म तुम्हाला जन्म मरण देण्याला कारणीभूत होणार नाही. पण जर फलाची इच्छा करून कर्म केलं तर ते फल भोगण्याकरता पुन्हा जन्माला यावं लागतं, ते फल भोगण्याकरता. म्हणून कर्माची इच्छा करायची नाही, फलाची. कर्म तर करायचं, पण ब्रह्मार्पणम ब्रह्म हविर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. भगवान नवव्या अध्यायात सांगतात, यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम. तू जे काही खातोस, पितोस, करतोस, जातोस, येतो, बोलतो, चालतो, ते सर्व मला अर्पण कर. म्हणजे तुला त्याची बाधा निर्माण होणार नाही. तर त्याच्याकरता या जन्मातल्या कर्माकरता अनंत कोट वेळा जन्मावं लागतं आणि मरावं लागतं. कारण मनुष्य देह हा एअर कंडिशन आहे. कुठलाही जर तिकीट काढायचं असेल तर इथून मोक्षाचं तिकीट इथून निघतं, स्वर्गाचं तिकीट इथून निघतं, पशु पक्षाच्या देहाचं तिकीट इथूनच काढायचं आहे. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. जसं तुम्ही कर्म कराल त्याप्रमाणे तुम्हाला जन्म प्राप्त होईल. म्हणून कर्म करायचंच असेल तर उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा हलवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. नेहमी मनुष्याने चांगलं कर्म करत आयुष्य घालवावे, वाईट कर्म कधीही करू नये. इथे ठिकाणी म्हटलं या ठिकाणी की विपाई वाढे सत्व शुद्धी.
विपाये वाढे सत्वशुद्धी, तेव्हा ज्ञानाशी करी साध, करी एका दोघे ओखद एर आहार. कदाचित मनुष्याने निष्काम कर्म, निष्काम उपासना केली, भगवंताची उपासना करायची, पण मागायचं नाही काही, लक्षात मागायचं नाही, उपासना व्यर्थ जाते, देव काही देत नाही, लक्षात ठेवा. मी आता तुम्हाला सांगितलं, तुमच्या लक्षात नसेल एखाद्याला कदाचित. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. भगवान देत नाही काही, पदर काहीच देत नाही, तुमच्या कर्माचीच फल तुम्हाला. मग मागा का? भगवंताकडे काही मागायचं नाही, मागितलं तर त्याप्रमाणे तो देणार ओ नाही. म्हणून तुम्ही चांगलं करा, चांगलं होईल, वाईट केलं तर वाईट होईल. नेहमी सर्वांचं सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःखमाप्नुयात किंवा दुःख भाग भवेत. नेहमी सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वांचं किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. सर्व जगाचं सर्व जीवाचं कल्याण व्हावं ही भावना असावी, म्हणजे आपलंही कल्याण होईल. दुसऱ्याच्या वाईटाची इच्छा केली, दुसऱ्या खड्डा करता खड्डा खोदला की तो स्वतः करताच होतो. पण कधीही कोणाच्याही वाईटाची इच्छा करू नये. राम रावणाच्या युद्धाच्या वेळेस जर ज्ञानोबाराय असते तर ते नक्की हेच म्हटले असते, जे खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आणि म्हणून मनुष्यानं नेहमी निष्काम कर्म करावं, निष्काम उपासना करावी. कर्म तर करावंच लागतं, पण फलाची इच्छा धरून करू नये. उपासना करणारे लोक भाविक आहेत, त्यांनी भगवंताकडे काही अपेक्षा न करता उपासना करा. त्याचं फल मिळत नाही असं नाही, त्याचं फल अंतःकरण शुद्ध होतं, शुद्ध अंतःकरणामध्ये ज्ञान होतं आणि ज्ञानाने सोही परमपद पावेगा, त्याला परमपदाची प्राप्ती, मोक्षाची प्राप्ती होते.
अशा प्रकारे भगवान श्रद्धेचं फल सांगतात, सात्विक, राजस आणि तामस. तेव्हा याचा विस्तार आपल्याला करायचा आहे. तो विस्तार आणि याची सेवा भगवत चरणी समर्पित करू. राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या करू. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव. ओम नमः.
पार्वती पतये हर हर महादेव.
आता विश्व.